मुंबईची आणखी एक बहीण जन्माला येते जिचं नाव आहे नैना, म्हणजेच Navi Mumbai Airport Influence Notified Area. राज्य सरकारचा आणि विशेषतः उपमुख्यमंत्री devendra fadnavis आंचा नैना हा ड्रीम प्रोजेक्ट असल्याचं म्हटलं जातं. नवी मुंबईला लागूनच ही तिसरी मुंबई उभारण्यात येणार आहे. ही एक प्लॅन सिटी असल्यामुळं महाराष्ट्राच्याच नाही तर भारताच्या दृष्टीनं तिचं मोठं महत्त्व असल्याचं सांगितलं जात आहे. हा संपूर्ण प्रकल्प नेमका काय आहे, त्याचं प्लॅनिंग काय आहे, त्याचा फायदा काय होणार आणि 10 वर्ष होऊन सुद्धा हा प्रकल्प अजून पूर्ण का झालेला नाही, याच प्रश्नांची उत्तरं आपण ह्या व्हिडिओमधून बघूयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. सगळ्यात आधी बघूया की नैना तयार करण्यामागची कारणं काय आहेत. मुंबईतली लोकसंख्या ही दिवसेंदिवस वाढते. सध्या मुंबईत 1.5 ते 2 करोड लोक राहतात. अरबी समुद्रामुळे मुंबई ही तिन्ही बाजूंनी खाड्यांनी वेढलेली आहे. त्यामुळे वाढत्या लोकसंख्येसाठी मुंबईचा विस्तार करणं अवघड असल्यामुळं 1970मध्ये नवी मुंबईची निर्मिती करण्यात आली. पण तिथेसुद्धा अंथरुणापेक्षा पायच मोठे झाले. मुंबईतली वाढती गर्दी थांबवणं अशक्य असल्यामुळं मुंबई आणि नवी मुंबईच्या जवळच नैना हे नवीन शहर उभारण्याचा पर्याय समोर आला. नवीन शहर उभं करण्याचं आणखी एक कारण म्हणजे 2011मध्ये नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ प्रकल्पाला परवानगी देताना केंद्रीय वन आणि पर्यावरण मंत्रालयानं विमानतळामुळे MMR रिजनमध्ये वाढणारी वाहतूक नियंत्रित करण्यासाठी आणि अनधिकृत बांधकामं टाळण्यासाठी विमानतळाला लागून असलेल्या जमिनीचा योग्य पद्धतीनं विकास करण्याची अट घातली होती. त्यातूनच नैना ही संकल्पना उदयास आली. ठाणे आणि रायगड जिल्ह्यातली काही गावं मिळून 371 स्क्वेअर किलोमीटर जागेवर हे शहर उभं करण्याचा प्रस्ताव होता. 10 जानेवारी 2013ला GR काढून राज्य सरकारनं या शहराचा विकास करण्याची जबाबदारी सिडकोवर सोपवली. 2014मध्ये या प्रकल्पाचा आराखडा सिडकोकडून तयार करण्यात आला. हे शहर देशातलं सगळ्यात मोठं शहर असणार आहे. नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट लगत असलेल्या 25 किलोमीटर रेडियसच्या जमिनीवर नैना शहर वसवण्यात येणार आहे. यामध्ये एकूण 174 गावांचा समावेश आहे. आता बघूया नैनाच्या उभारणीसाठी सिडकोचा नेमका प्लॅन काय. सिडकोकडून एकूण 11 TPS म्हणजेच टाउन प्लॅनिंग स्कीम्समध्ये नैना प्रकल्प विकसित करण्यात येणार आहे. प्रकल्पामध्ये ज्या स्थानिकांच्या जमिनी जाणार आहेत त्यांना त्यांच्या मूळ जमिनीच्या 40% जमीन देण्यात येणार आहे, तर 60% जमिनीवर पायाभूत सुविधांचा विकास करण्यात येणार आहे. यानुसार सध्या पहिल्या टप्प्याचं काम अंतिम टप्प्यात असून दुसऱ्या टप्प्यासाठी सिडकोकडून प्रकल्पबाधित 6 गावातील जमीनधारकांना त्यांच्या जमिनींसाठी प्रस्ताव दिलाय. तसंच TPS 2 ते TPS 6 साठी आत्तापर्यंत सिडकोकडून स्टेज 1 पर्यंतचे रस्ते, फुटपाथ यांसारख्या सुविधांसाठी टेंडर काढण्यात आले. महाराष्ट्र सरकारकडून सुद्धा सिडकोला या कामाला गती देण्यासाठी लँड सर्व्हिस ऑफिसर्स आणि रेव्हेन्यू ऑफिसर्सची फौज देण्यात आली आहे, ज्यामुळे हे काम लवकरात लवकर पूर्ण होण्यास मदत होणार असल्याचं सांगण्यात येत आहे. ही एक प्लॅन्ड सिटी असल्यामुळं पर्यावरणपूरक आणि लोकांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी योग्य त्या सोयीसुविधा सुद्धा यामध्ये असणार आहेत. या तिसऱ्या मुंबईचा नेमका फायदा काय होणार ते आता बघूया. नैनामध्ये सिडकोकडून सामाजिक, शैक्षणिक, आरोग्यविषयक सोयीसुविधांसाठी डेव्हलपमेंट झोन्स तयार करण्यात येणार आहेत. तसंच या शहराला महामार्ग, रेल्वे आणि मेट्रोच्या माध्यमातून चांगली कनेक्टिव्हिटीसुद्धा देण्यात येणार आहे. त्यामुळे हे शहर इतर प्रमुख शहरांना जोडलं जाणार.
Navi Mumbai airport, JNPT port, Mumbai Navi मुंबईला जोडणारा 22 किलोमीटरचा Nhava Sheva sea link, Virar Alibag multi modal corridor, Pune Mumbai expressway, Delhi Mumbai industrial corridor हे सर्व या शहराच्या जवळून जाणार आहे. त्यामुळे या शहराचं व्यापारी महत्त्व मोठ्या प्रमाणावर वाढून भारतीय आणि परकीय गुंतवणूक आकर्षित होणार आहे. स्पेशल इकॉनॉमिक झोन तयार होऊन इथे मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्मिती होण्यास मदत होऊन देशाच्या अर्थव्यवस्थेला सुद्धा हातभार लागणार आहे. नैनाचा आणखी एक मोठा फायदा असा की मुंबई आणि नवी मुंबईतल्या घरांच्या किमती तिथल्या बिल्डिंगींप्रमाणेच नवनवीन उच्चांक गाठत आहेत. त्यामुळे मुंबईच्या जवळ असलेल्या या नवीन शहरात मुंबईपेक्षा कमी पैशात घर घेण्याचं अनेकांचं स्वप्न पूर्ण होणार आहे. शिवडी ते JNPT या ट्रान्स हार्बर लिंकमुळे हे शहर मुंबईला जोडलं जाणार आहे. त्यामुळे इथे राहणारे लोक मुंबईत नोकरी व्यवसायानिमित्त जात असतील तर त्यांना कमीत कमी वेळेत सहज मुंबई गाठणं शक्य होणार आहे. त्यामुळे या सगळ्याच कारणांमुळे नैना सिटी ही एक ड्रीम सिटी असणार यात काहीच शंका नाही. आता बघूयात हा प्रकल्प पूर्ण होण्यात नेमक्या अडचणी कोणत्या आहेत. हा प्रकल्प घोषित झाल्यानंतर इथल्या स्थानिक शेतकऱ्यांनी त्याला विरोध केला होता. त्यामुळेच आधी 561 स्क्वेअर किलोमीटर क्षेत्रात प्रस्तावित असलेला हा प्रकल्प 371 स्क्वेअर किलोमीटरपर्यंत मर्यादित झाला. या प्रकल्पबाधित गावातल्या शेतकऱ्यांनी शेतकरी उत्कर्ष समिती स्थापन करून या प्रकल्पाला विरोध केला. शेती हा त्यांच्या उत्पन्नाचा प्रमुख स्रोत असल्यामुळं शेतजमिनीवर प्रकल्प उभा राहिला तर त्याचा मोठा आर्थिक फटका आम्हाला बसेल असं इथल्या स्थानिक शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. तसंच 1970मध्ये जेव्हा नवी मुंबईच्या उभारणीसाठी ज्या प्रकल्पबाधितांच्या जमिनी घेण्यात आल्या त्यांना अजूनही त्यांचा मोबदला मिळालेला नाही. रोजगाराची हमी देऊन सुद्धा त्यांना अजूनही रोजगार उपलब्ध झालेला नाही. त्यामुळे स्थानिकांचा सरकार आणि सिडकोवर विश्वास नाहीये. तसंच मूळ मालक असलेल्या जमीनधारकांना 40% पर्यायी जमीन दुसऱ्या ठिकाणी देण्यात येत असल्यामुळे सुद्धा या प्रकल्पाला विरोध होत आहे. पण तरीही त्यांच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी राज्य सरकार आणि सिडकोकडून प्रयत्न करण्यात येत आहेत. त्यामुळे अलीकडच्या काळात ह्या प्रकल्पाला गती मिळाल्याचं सांगण्यात येत आहे. या सर्व कारणामुळे येत्या काही वर्षात देशातलं हे सगळ्यात मोठं शहर तयार होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.